अ, काल शिवसेनेच्या माध्यमातून एक छोटाखानी कार्यक्रम पार पडला मांजर्ली परिसरामध्ये आणि याच परिसरामध्ये हा कार्यक्रम पार पडत असताना शरदजी म्हात्रे यांनी एक वक्तव्य केलं. जरी ते भाजपात असले तरी सुद्धा त्यांनी वक्तव्य करताना भाजपाच्या आमदारांना मी ओळखत नाही, त्यांची तेवढी लायकीच नाही असं वक्तव्य केलेलं आहे. तुम्ही सुद्धा भाजपाचे एक अ, म्हणजे जबाबदार व्यक्ती आहात. अ, कसं बघता, कारण की तुमच्याच पक्षातले हे कार्यकर्ते आहेत. अ, क- काय या ठिकाणी त्यांना सांगू इच्छिता तुम्ही?
शरद म्हात्रे यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. यापूर्वीसुद्धा त्यांनी अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन आमदार किसन कथोरे यांच्यावरती टीका केली होती, परंतु या बदलापूरची जनता अतिशय सुज्ञ आहे आणि आमदार म्हणून ते कसे चांगले आहेत, त्यांचं व्यक्तिमत्व कसं आहे, त्यांचं चारित्र्य कसं आहे हे त्यांना सगळं माहिती आहे. शरद म्हात्रे यांच्या बोलण्याला फारसं कोणी लक्ष देत नाही. त्याच्यापेक्षा शरद म्हात्रेंनी जर काही त्या ठिकाणी विचारलं असतं की बाबा ज्या कार्यक्रमामध्ये ज्यांच्यासाठी ते गेले होते त्यांना विचारायला पाहिजे होतं की बाबा ज्या आगरी भवनाचं आपण बांधकाम करणार आहात, ज्या आगरी समाजाला आपण गेल्या पाच सहा वर्षापासून झुलवत ठेवलेलं आहे, ते आगरी भवन ज्याचं चार वेळा नारळ फोडून झालेलं आहे, चार वर्ष त्याचं नारळ फोडतोय आपण सातत्याने, हे आगरी भवन कधी होणार आहे आणि माझ्या या आगरी बांधवांना, कोळी बांधवांना कधी आपण न्याय देणार आहात, हे त्यांनी जर विचारलं असतं तर अजून उत्तम झालं असतं. आमदारांवरती टीका करण्यापेक्षा, खालच्या पातळीवरती टीका करण्यापेक्षा किंवा मी त्यांना ओळखतच नाही अशा प्रकारे जी काही त्यांनी टीका केली ती एकदम चुकीचं आहे. मी काही त्यांच्या भाषेत बोलू शकत नाही आणि उत्तर पण देऊ शकत नाही. परंतु आम्ही आगरी समाजाची जे लोक आहेत, आमची जे काही वाट बघतायत की कधीपासून हे आगरी भवन होतंय, कारण चार वर्ष झाले, चार वर्ष निवडणुका जाहीर व्हायच्या व्हायच्या करल्यानंतर आमचं लगेच नारळ फुटायचा, चार वेळा नारळ फोडला म्हणजे ही या समाजाची मस्करी चालू आहे. त्याचं आधी बघा, कारण शरद म्हात्रे हे या आगरी समाजाचे एकेकाळी नेतृत्व करत होते, आता तेवढंसं त्यांना काही फार महत्त्व प्राप्त नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या समाजासाठी लक्ष द्यावं आणि ज्यांच्यासाठी ते आता काम करतायत, ज्यांना ते पाठिंबा देत आहेत, त्यांना विचारा की बाबा हे आगरी भवन आमचं कधी बांधून होणार आहे. मी तुम्हाला शब्द देतो की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष झाल्यानंतर हे दीड वर्षाच्या आतमध्ये हे आगरी भवन आम्ही बांधून पूर्ण नागरिकांना खुलं करणार आहोत आणि त्याला आगरी भवन म्हणून नाव देणार आहोत. ते कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून होणार आहे असा मी तुम्हाला शब्द देतो. दुसरं की अनेक वेळा टीका जेव्हा आपण करत असतो आणि एक सुसंस्कृत आमदार या टीकेला कधी उत्तर देणार नाही, आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते हेच त्याला उत्तर देऊ शकतात.
मी आमदारांना ओळखत नाही किंवा काही किंवा त्यांची लायकी नाही आहे, तर कसं काय म्हणजे या हे बोलावंसं ते कसं वाटतं एखाद्या चांगल्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये? ठीक आहे, तुम्ही ज्या ठिकाणी काल गेले, जो रस्ता तुम्ही खुला केला, तर तो चौ चौदा वर्षे तुम्ही जो रस्ता बंद केला होता तो कशासाठी बंद केला, का केला आणि तो का आत्ता आत्ताच का खुला केला निवडणुकीमध्ये? दुसरं महत्त्वाचं की ज्या गावामध्ये ते म्हणतात की ते ज्या गावामध्ये राहतात त्या गावाचे रस्ते केले, लाईट केलं.
हा विकासात विकास फक्त वामनजी म्हात्रे यांनीच केला असं सुद्धा ते जाहीर भाषणात म्हणालेले आहेत. म्हणजे तुमच्या माध्यमातून, तुमच्या कोणाच्याच माध्यमातून, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून लक्ष नाही देण्यात आलं असं ते म्हणाले.
हो. नाही, मी मी त्यांना एक प्रश्न विचारतो की हे ते कोणाला बोलले? त्यांच्या शेजारी जे उभे आहेत ना त्यांनाच बोलले ते, पण त्यांना ते कळलं की नाही कळलं मला माहिती नाही. कारण त्या मांजर्ली गावचे पंचवीस वर्षाचे नगरसेवक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी हा विकास केला नाही असं त्यांना म्हणायचं आहे. आणि हे विकास केला तो कोणी केला त्यांना सांगायचं. म्हणजे थोडक्यात असं त्यांचं म्हणणं की इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी विकास केला नाही आहे हे त्यांचं म्हणणं स्पष्ट आहे आणि तेच बाजूलाच त्यांच्या उभे होते असं त्यांचा बोलण्याचा अर्थ आहे.
कोणाला बोलायचं आता? बाजूला दोन नेते उभे होते.
त्यांचे लोकप्रतिनिधी त्या गावचे जे पंचवीस वर्ष नगरसेवक आहेत ज्यांनी विकास केला नाही असं शरद म्हात्रे म्हणतात, तेच ना त्यांच्या त्या बाजूला तुमच्या व्हिडिओ शूटिंगमध्ये दिसतंय ते. मी कशाला नाव घेऊ, मी कोणाचं नाव घेणारच नाही ना.
अर्थात आता हे सगळं होत असताना अगदी म्हणजे वैयक्तिक पातळीवरती वारंवार टीका होत चाललेली आहे. सकाळीच चित्राजी वाघ आपल्या पक्षाच्या तुमच्या नेत्या आल्या होत्या, त्यांनी सुद्धा याचा निषेध केलेला खरं तर, आणि यापूर्वी सुद्धा आमदारांवरती जे वक्तव्य वैयक्तिकरित्या करण्यात आलं त्याचा सुद्धा. हे कुठे राजकारण चाललंय? बदलापूरकर वाट बघतायत विकासाची, परंतु हे राजकारण चाललंय वेगळीचकडे.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला. बघा, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आमची युती झालेली आहे. आमच्या दोन्ही पक्षाकडून कोणताही नेता, मग आमदार किसन कथोरे असू दे, सन्माननीय कपिल पाटील असू दे किंवा आशिषजी दामले असू दे किंवा प्रभाकरजी पाटील असू दे किंवा आमच्यासुद्धा भारतीय जनता पार्टीचे कुठे कोणी नगरसेवक किंवा प्रतिनिधी अशा प्रकारचं गैरवर्तन किंवा अशा प्रकारचं अपशब्द कधीच काढणार नाही. आजपर्यंत त्यांनी कधी काढलं नाही आणि यापुढे सुद्धा काढणार नाही. कारण आम्ही नेहमी नागरिकांचा सन्मान करणारे आहोत, स्त्रियांचा सन्मान करणारे आहोत. त्याच्यामुळे राजकारण हे बाजूला ठेवा, परंतु आपली जी संस्कृती आहे ही संस्कृती जपण्याचं काम आम्ही करत आहोत या बदलापूर शहरामध्ये. त्याच्यामुळे ज्या लोकांना असं वक्तव्य करायची सवय आहे किंवा सातत्याने जे वक्तव्य करत आहेत त्यांना ती रेग्युलर प्रॅक्टिस झालेली आहे आणि अशाच प्रकारचं ते वक्तव्य नेहमी करत राहतील, कारण त्यांची ती सवय असल्यामुळे ते आम आम्हाला कदापि जमणार नाही.
अर्थात नेहमीच तुम्ही भाषणात सुद्धा म्हणालेला आहात की माझा प्रभाग बघण्यासाठी एकदा या, आणि तुम्ही असं सुद्धा म्हणाला आहात की तुमचा प्रभाग पाहण्यासाठी अंबरनाथमधून सुद्धा काही लोकप्रतिनिधी यापूर्वी आलेले आहेत. असं असताना आता वामनजी म्हात्रे यांच्या माध्यमातून प्रत्येक भाषणात उल्लेख केला जातो की तुम्ही नेहमीच म्हणता की आमचा प्रभाग बघायला या, मग तुम्ही वीणाजी म्हात्रे यांचा प्रभाग बघा किंवा इतर अनेकांची नावं घेत असतात ते. काय वाटतं याच्यावरती?
आता बघा, मी माझी टॅगलाईन अशी ठेवलेली की मेरा काम ही मेरी पहचान. लोकांना या प्रभागामध्ये आल्यानंतर दिसतंय, सांगायला लागत नाही की आम्ही हे केलंय, आम्ही ते केलंय. तुम्ही पत्रकारसुद्धा मागच्या सात आठ वर्षापासून माझ्या प्रभागामध्ये, माझ्या विभागामध्ये जे काही विकास कामं झाली आहेत की विकासाचे मॉडेल्स बनवलेले आहेत ते मी प्रत्यक्षात जमिनीवरती दिसतायत, म्हणून आम्ही आदराने अभिमानाने सांगतो की आमचा प्रभाग बन बघायला या. परंतु या निवडणुकीच्या माध्यमातून मी बदलापूरकरांना एक आव्हान करतोय की ज्या पद्धतीने मी आणि रुचिता घोरपडे माझी मिसेस यांनी आमचा जो प्रभाग बनवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मेहनत केलेली आहे, तशाच प्रकारचं बदलापूर शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये एक मल्टीपर्पज ग्राउंड असणार आहे, एक चौक सुशोभीकरण असेल, एक ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कट्टा असेल, एक वाचनालय असेल, त्याच्यानंतर एक मोठं असं जिथे जिथे जमेल तिथे असं एक गार्डन असेल की या लोकांना प्रत्येकाच्या वार्डामध्ये किमान तिथल्या स्थानिक जनतेला ज्या पद्धतीने हेंद्रेपाडा विभागामध्ये आम्ही जे काम केलेलं आहे तसंच रोल मॉडेल म्हणून आम्ही चोवीसच्या चोवीस वार्डामध्ये यापुढे करणार आहोत. हाच आमचा एक निर्धार आहे. ज्यावेळेस या विभागात झालेली कामं आहेत तशा प्रकारचे गार्डन्स, रोड्स, आर्ट गॅलरी, झेंडा, घोरपडे मैदान असू दे, बदलापूर जिमखाना असू दे, जिम असू दे किंवा सुशोभीकरण असू दे, हे प्रत्येक वार्डामध्ये जेव्हा होईल तेव्हा या बदलापूरचं नंदनवन होणार आहे आणि तसंच रोल मॉडेल संपूर्ण बदलापूरमध्ये आम्ही करणार आहोत, असं मी आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आणि बदलापूरकरांना आवाहन करतोय.
अर्थात एक शेवटचा प्रश्न आहे. आता निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. आज सकाळच्या सुमारासच मंत्री गणेशजी नाईक आणि निवडणूक प्रमुख जे आहेत त्यांची आमदारांची एकत्रितरित्या बैठक झालेली आहे. अद्यापही उमेदवार जाहीर नाहीत, मुलाखती झाल्यात, कधी उमेदवार जाहीर केले जाणार आहेत?
साधारण काल आमच्या मुलाखती झालेल्या आहेत. आज हा रिपोर्ट गणेशजी नाईक घेऊन उद्या सकाळी नऊ वाजता मुख्यमंत्र्यांच्या समोर बसणार आहेत आणि उद्या संध्याकाळपर्यंत आमचे सगळे उमेदवार जाता जास्तीत जास्त जाहीर होतील. किमान चोवीस प्रभागापैकी बावीस प्रभागांचे उमेदवार आमचे उद्या जाहीर होणार आहेत असं मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो.
किती विश्वास वाटतो या नगर परिषद निवडणुकीमध्ये आपली सत्ता येईल आणि किती नगरसेवक निवडून येऊ शकतात?
तुम्ही बघितलं असेल की आम्ही जे काही गेल्या आठ पंधरा दिवसात जे प्रवेश केले, ते प्रवेश करत असताना ताकदवार उमेदवार, ताकदवार नेता अशा लोकांचे आम्ही प्रवेश केलेले आहेत. कोणाला तरी धरून मारून मुटकून आणून त्याच्या गळ्यामध्ये कपडा टाकायचा किंवा त्याच्या गळ्यामध्ये पट्टा टाकायचा असं आम्ही केलेलं नाही आहे. त्याचं एक उदाहरण तुम्हाला देतो की माझ्या सानेवाडी विभागामध्ये दीप पुष्प बिल्डिंगमध्ये आमच्या विरोधकांनी एक प्रवेश घेतला. सोसायटीचे प्रश्न विचारायला आले. विचारल्यानंतर तिथे त्यांच्या रेग्युलर प्रॅक्टिसप्रमाणे प्रवेश करायचा असतो, तर ते चारही जे प्रवेश घेतलेले जे माणसं होती किंवा ती मुलं होती ती गांधीनगरची होती आणि काही शांतीनगरची होती. त्याच्यात आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी त्यांना विचारलं, अरे तुम्ही तिकडे राहता, इकडे कसा का प्रवेश? परंतु ते चटकनदिशी ओळखण्यात आलं. याचा अर्थ असा की कुठून तरी माणसं पकडून आणायची आणि त्यांचा प्रवेश करायचा हा सरसकट आता सध्या धंदा चालू आहे. त्याच्यामुळे ते प्रवेश कसे आहेत आणि आमचे प्रवेश कसे आहेत हे तर तुम्हाला पत्रकारांना त्याची जाणीवच असणार आहे.
काय किती संख्या किती वाटते नगरसेवकांची, किती येऊ शकतात काय?
तीस नगरसेवक आमचे कन्फर्मरित्या येतील. त्याचं कारण असं की संघटनात्मक बांधणी आणि बूथ लेवलचं जे काम आहे भारतीय जनता पार्टीचं ते खूप अतिशय बारकाईने चालू आहे आणि त्यामुळे संघटनेची पूर्ण ताकद, कार्यकर्त्याची ताकद बघितली तर लोकसभा विधानसभेला ज्या पद्धतीने आम्ही लीड घेतला इथेशी अनेक जण विरोधात असून सुद्धा त्याचप्रमाणे नगरपालिकेत आमचा भारतीय जनता पार्टीचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा लागेल.